नमस्कार महिलांनो. महिलांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे. आम्ही एक अशी संस्था चालवतो आहे जी पूर्णपणे सामाजिक आहे. लोककल्याण सामाजिक संस्था या नावाने ती लिगली रजिस्टर आहे आणि त्यामार्फत आम्ही बरेच उपक्रम राबवू शकतो, परंतु आम्ही दोन उपक्रम राबवतो आहे. ते म्हणजे एक कौटुंबिक सल्ला केंद्र आणि दुसरं विवाह मंडळ, असे दोन उपक्रम आम्ही राबवत आहोत. तर आता तुम्ही आतापर्यंत मला तुम्ही फक्त लग्न जुळवताना बघितलात, पण लाईव्हमध्ये तुम्ही हे बघितलं नाही की आम्ही कौटुंबिक सल्ला केंद्रसुद्धा चालवतो आहे. काही कारणास्तव संस्था आमची बंद होती. लोककल्याण सामाजिक संस्था ही काही कारणास्तव बंद होती, परंतु आम्ही आता ती चालू करत आहोत. तर जे महिला पीडित आहेत, ज्या महिलांना खरंच न्यायाची गरज आहे, तर अशा महिलांना आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करणार आहोत. तर आता हा न्याय कुठला, तर कौटुंबिक सल्ला केंद्र म्हणजे कौटुंबा कौटुंबिक ज्या क्लेश असतात, उदाहरणार्थ घरामध्ये जी भांडणं असतात ती भांडणं आम्ही मिटवतो. तर मी संस्थेचा अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेची अजून निवडणूक झालेली नाही आहे, त्यामुळे मी आतापर्यंत एकमेव अध्यक्ष आहे आणि आमचे इतर सात मेंबर आहेत. टोटल आम्ही सात मेंबर आहोत. तर याच्यामध्ये कौटुंबिक सल्ला केंद्र हे जे कार्य आहे, ते यामध्ये आम्ही काय करतो आहे की ज्या महिला सासरी किंवा माहेरी त्यांना जाच होतो, त्यांना त्रास होतो की छळ केला जातो, तर अशा महिलांना आम्ही मदत करतो आहे. तर संस्था लिगली रजिस्टर आहे. बाजूला दिसतात ती दोन सर्टिफिकेटं आमची आहेत, आमच्या संस्थेची आहेत. तर याच्यामध्ये एक जे सर्टिफिकेट आहे ते आम्हाला जेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन केलं त्यावेळी आम्हाला मिळालं आहे आणि दुसरं जे फायनल सर्टिफिकेट आलं आहे ते मुंबई न्यासाकडून आलं आहे. विश्वस्त न्यास संस्था म्हणजे न्यायालयीन संस्था जी असते त्यांच्याकडून आलेलं आहे. तर संस्था ॲथोराईज आहे आणि याच्यामध्ये ज्या मुली पीडित आहेत, ज्या मुलींना त्रास होतो आहे लग्न केल्यानंतर, सासरी गेल्यानंतर म्हणा किंवा माहेरी म्हणा त्रास होतो, तर अशा महिलांसाठी आम्ही काम करतो आहे.
तर ज्या महिलांचे काही समस्या असतील, म्हणजे उदाहरणार्थ सासू सासरे त्यांना त्रास देत आहेत किंवा नवरा त्रास देतो आहे, तर अशा महिला तक्रार करू शकतात. तर काही महिला अशा पण असतील की घटस्फोट झाला आहे आणि त्या माहेरी आल्यात किंवा नवरा मृत आहे आणि त्या माहेरी आल्यात आणि त्यांना त्रास होतो आहे माहेरी, त्यांना राहायला दिलं जात नाही किंवा म्हणजे इथे तुझं काही नाही किंवा तिला तिचे अधिकार दिले जात नाहीत, तर याविषयीसुद्धा आम्ही काम करतो आहे. तर या महिला त्यांना त्यांचे अधिकार माहिती नसतात, त्यांना माहीत नसतं. आता बऱ्याच मुली सक्षम आहेत, त्यांना खूप काही गोष्टी कळत आहेत की कुठे जायला पाहिजे, काय करायला पाहिजे कळतात. पण बऱ्याच अशा महिला अजूनसुद्धा मागे आहेत, त्या अन्याय सहन करतात. मग त्या महिलांसाठी आम्ही काम करतो आहे. तर ज्या महिलांना असं काही त्रास होत असेल तर त्या महिलांनी आमच्याकडे रीतसर तक्रार दाखल करावी. आम्ही ती लीगल प्रोसिजरने आम्ही ती हँडल करणार आहोत. सुरुवातीला सामोपचाराने हँडल केलं जाईल, परंतु जर सामोपचार कामी येत नसेल तर आम्ही लीगल प्रोसिजरने ती हँडल करणार. याच्यामध्ये कोणाचा मानपान राखून सगळं केलं जातं. इथे जास्त वेळ लागत नाही. प्रत्येकाचे म्हणजे घरातले स्वभाव ओळखून त्यांना अशी वागणूक दिली जाते की पुढचं जे भविष्य आहे ते सुखाचं व्हावं यासाठी आम्ही काम करतो आहे. म्हणजे उदाहरणार्थ बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण जेव्हा न्यायालयीन हे करतो, म्हणजे प्रोसिजर करतो, त्यावेळी काय होतं, मतभेद होतात की तू माझ्यावर केस केली किंवा काय केलं असं. तर इथे तो प्रकार होत नाही. इथे लोकांना आम्ही त्यांची जागा समजून सांगतो त्यांना की तुम्ही सासू सासरे आहात किंवा तुम्ही भावंड आहात, तुम्ही कसं एकत्र राहायला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे हे त्यांना पटवून देतो. तुम्हाला धोका काय होऊ शकतो किंवा कुठले अडथळे येणार भविष्यात, कुठल्या संकटांना सामोरं जावं लागणार हे आम्ही त्यांना पटवून देतो आणि त्यांना ते पटतं आणि नंतर ते व्यवस्थित वागतात. जे पूर्वी जे त्रास दिलेले असतात ते व्यवस्थित नंतर वागतात, असं ती आमची प्रोसिजर आहे. परंतु जर ते ऐकत नसतील तर आम्ही शासकीय अधिकारी घेऊन तो प्रश्न आम्ही सोडवतो, असं आमची ती संस्था आहे. ही लीगल आहे. बाजूला दिसतात ती दोन सर्टिफिकेट आमची आहेत. एक सुरुवातीला आलं आहे ते सर्टिफिकेट आहे आणि बाजूला दुसरं एक सर्टिफिकेट आहे ते आम्हाला फायनल सर्टिफिकेट आलं आहे. असे ते दोन सर्टिफिकेट आहेत. ज्या महिलांना खरंच मदतीची गरज आहे त्या महिलांनी आमच्याकडे अर्ज दाखल करणं गरजेचं आहे.
आम्ही मी आता जो प्रचार करतो आहे तो चॅनलसुद्धा सामाजिक आहे, परंतु हा प्रायव्हेट चॅनल आहे. सामाजिक संघर्ष हा चॅनल यूट्यूब चॅनल आहे, तो प्रायव्हेट आहे. तो फक्त त्याची मालकी हक्क अमोल गावडे म्हणजे माझ्याकडे आहे. आणि ज्या संस्थेबद्दल मी बोलतो आहे, लोककल्याण सामाजिक, ही संस्था सर्वांची आहे, सामाजिक आहे. तर त्यामुळे कसं इथे तुम्हाला बिनधास्त तुम्ही अर्ज दाखल करू शकता. जो काही अर्ज तुमचा असेल तो आम्ही स्वीकारणार आणि त्याच्यामध्ये जो काही तोडगा काढायचा आहे तो सामोपचाराने मिटवणार, असं आमचं ते कामाचं स्वरूप आहे. यामध्ये आम्ही फक्त दोन कामं राबवतो आहे, एक कौटुंबिक सल्ला केंद्र आणि विवाह मंडळ, अशी दोनच कामं राबवतो आहे. परंतु इतर भरपूर कामं आहेत जे इतर काही शासकीय अधिकारीसुद्धा जे आपलं काम व्यवस्थित करत नाहीत त्यांनासुद्धा आम्ही समज देतो, अशी पण कामं आहेत. किंवा इतर आम्ही एखादी कुठलं काहीतरी असं चांगलं निर्माण करायचं असेल, सामाजिक क्षेत्रात काहीतरी निर्माण करायचं असेल, उदाहरणार्थ आश्रम म्हणा किंवा शाळा कॉलेज म्हणा किंवा इतर खूप काही गोष्टी किंवा सांस्कृतिक कार्यक्रम किंवा भरपूर असे मेड मेडिकल संदर्भात म्हणा, आरोग्य विभाग विभागासंदर्भात म्हणा, ही जनजागृतीचे कामं आम्ही राबवू शकतो. परंतु आम्ही ते करत नाही, कारण आमच्याजवळ तेवढी तेवढं मनुष्यबळ नाही. तर आता ज्या महिलांना खरंच म्हणजे या गोष्टीची गरज असेल, म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या त्यांचे अधिकार त्यांना मिळवून द्यायची द्यायचं काम जे आम्ही करतो आहे, तर त्यांना कोणाला गरज असेल, अशा महिलांना ज्या पीडित महिला आहेत त्यांना गरज असेल तर त्या महिला आमच्याकडे तक्रार दाखल करू शकतात. माझा नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसतो आहे. दुसरी गोष्ट, दोन सर्टिफिकेट आहेत तीसुद्धा डिस्प्लेला लावली आहेत बाजूला, ती सर्टिफिकेट बघा. आणि तुम्हाला जर सविस्तर सर्टिफिकेट हवी असतील तर आम्ही तुमच्या मोबाईलवरती पाठवू शकतो. तर ज्या महिला खरंच संकटात आहेत त्यांनी कृपया अर्ज करा आमच्याजवळ आणि आम्ही ते प्रश्न शांतपणे मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.